आज आपल्याला स्थानिक किंमत व दर्शनी किंमत शिकायची आहे. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये किंवा स्कॉलरशिप नवोदयचा हा भाग आहे. याच्यावरचे हमखास प्रश्न स्कॉलरशिप नवोदयला असतात. त्याच्यामुळे जर तुम्हाला हे चांगलं समजलं तर तुम्हाला परीक्षेमध्ये सोपं जातं. तर बघा काय पाहिजे आपल्याला, स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत. तर बघा स्थानिक किंमत म्हणजे काय ते आधी आपल्याला शिकायचं. सगळ्यांनी लक्ष द्यायचं. स्थानिक किंमत म्हणजे काय? कोणत्याही संख्येतील अंकांची स्थानिक किंमत त्याच्या स्थानावरून ठरते, त्याला म्हणायचं स्थानिक किंमत. कोणती पण दिलेली संख्या असू द्या, त्याच्या स्थानावरून आपल्याला काय ठरवायचंय? आराध्या अंकाची स्थानिक किंमत ठरवायची. दिलेल्या संख्येतील अंकाचं जे स्थान असतं त्या स्थानावरून त्याची आपल्याला स्थानिक किंमत ठरवायची. आणि दर्शनी किंमत म्हणजे काय? कोणत्याही संख्येतील अंकांची दर्शनी किंमत त्या दिलेल्या अंका एवढीच असते, दिलेल्या अंका एवढीच असते, त्याला म्हणायचं दर्शनी किंमत. आणि स्थानिक किंमत म्हणजे काय? स्थानाएवढी, स्थानाच्या संख्ये जे स्थान आहे, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, जे स्थान आहे त्या स्थानाच्या किमतीवरून ठरवायची स्थानिक किंमत. आणि दर्शनी किंमत म्हणजे काय आदित्य? दिलेल्या संख्येतील अंकांची दर्शनी किंमत त्या संख्येएवढीच असते, दिलेल्या संख्येएवढीच, त्याला म्हणायचं दर्शनी किंमत. मग आता आपण ह्याची काय पाहू, उदाहरणं पाहू. मग आता या ठिकाणी मी एक संख्या लिहिली 8765 ही संख्या लिहिली. कोणती लिहिली?
8,
8765. तर बघा सगळ्यांनी लक्ष द्या, आधी आपल्याला त्याचं स्थान कळायला पाहिजे. आपल्याला स्थान, त्या संख्येची स्थानिक किंमत ठरवण्यासाठी ती संख्या वाचता आली पाहिजे आणि त्याचं स्थान माहिती पाहिजे. मग याचं बघा, याचे 5चं स्थान काय आहे? एकक, 6चं स्थान काय आहे? दशक, 7चं शतक आणि 8चं हजार, 1000. हे स्थान माहिती पाहिजे. फक्त संख्या वाचायला आली म्हणून नाही उपयोग नाही मला. हे स्थान तुम्हाला जोपर्यंत लक्षात येत नाही, एकक, दशक, शतक, हजार, त्याच्यानंतर आपल्याला मग त्याची स्थानिक किंमत ठरवायची. मग मी सगळ्या संख्येची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत तुम्हाला आली पाहिजे. पण या ठिकाणी मी काय केले, फक्त 8च्या खाली अंडरलाईन केले, म्हणजे आपल्याला 8ची स्थानिक किंमत आणि 8ची दर्शनी किंमत काढायची. कळालं का? आता सगळे लक्ष द्या. बघा या 5चं स्थान कोणतं आहे? एकक, 6चं स्थान दशक, 7चं स्थान शतक आणि 8चं स्थान हजार. म्हणजे बघा जर 5ची स्थानिक किंमत काढायची म्हटलं तर 5ची स्थानिक किंमत 5च येणार आहे. 6 हे काय आहे? दशक आहे, 6 दशक 60.
6 दशक किती?
7.
60. आता नंतर आहे शतक. शतक म्हणजे किती? 100 किंवा शेकडा, बरोबर आहे. मग हे किती आहे रे? 700.
700.
मग ह्या 7ची स्थानिक किंमत किती? 700. तर त्या स्थानावरून किंमत ठरवायची आपल्याला. 7चं स्थान काय आहे? शे, म्हणजेच काय? शेकडा किंवा 100. मग 7ची स्थानिक किंमत किती?
700.
700. नंतर पुढं आहे हजार हे स्थान. शतक नंतर काय आहे? हजार. मग हजार किती हजार आहेत रे? 8000 आहे. या 8चं स्थान कोणतं आहे? हजार आहे. मग किती हजार आहेत हे? 8000. म्हणून 8ची स्थानिक किंमत किती आहे रे मग? 8000. ही 8000 ही 8ची स्थानिक किंमत आहे, लक्ष द्या. या 8ची स्थानिक किंमत किती आहे? 8000. 8चं स्थान हजार आहे. 8चं स्थान किती आहे? 1000 आहे. मग आता आपलं एक तुम्हाला आयडिया सांगते, आपलं उत्तर बरोबर आहे का नाही लक्षात आणण्यासाठी. 8 लिहिलं आपण, पण 8च्या पुढे जेवढ्या संख्या आल्या तेवढे त्याच्यावर शून्य आले पाहिजे. मग 8च्या पुढे 3 संख्या आहेत का? 1 2 3, 3 शून्य आले का? आले. म्हणजे आपलं 8000 हे उत्तर बरोबर आलं. 8ची स्थानिक किंमत किती आली ना? 8000. कारण 8 हे कोणत्या स्थानावर आहे? हजार स्थानावर आहे. समजलं? आता आपल्याला दर्शनी किंमत काढायची 8ची. ह्याच 8ची दर्शनी किंमत काढायची आदित्य. मग दर्शनी किंमत म्हणजे काय? कोणत्याही संख्येतील अंकांची दर्शनी किंमत त्या दिलेल्या अंका एवढीच असते. मग इथं कोणता अंक दिला आहे?
8.
8. आपल्याला 8ची दर्शनी किंमत काढायची. स्थानिक किंमत होती 8008ची. दर्शनी किंमत म्हणजे तो जो अंक आहे, जो जो अंक दिलाय त्याची स्थानिक किंमत तेवढीच असणार. किती आहे? 8 हा अंक आहे. मग दर्शनी किंमत त्याची किती? 8च. समजलं? दिलेल्या अंका एवढीच त्याची दर्शनी किंमत असते. कळालं का तुला?
हो.
नंतर पुढे बघा, मी 7942 या संख्येमध्ये 9च्या खाली मी अंडरलाईन केले. केले का अंडरलाईन? मग ह्या 9ची आपल्याला स्थानिक किंमत काढायची म्हणला रे. सांग बर, 9ची स्थानिक किंमत किती?
900.
हा बरोबर आहे, सांग.
900.
900. बघा, एकक दशक शतक. 9 हे कोणत्या स्थानावर आहे? शतक स्थानावर आहे. 9 कोणत्या स्थानावर आहे? शतक. म्हणून 9ची स्थानिक किंमत किती झाली बरोबर आहे का बघा? एकक दशक शतक. तिसऱ्या स्थानावर आहे, शतक स्थानावर आहे 9, म्हणून त्याची किंमत 900. बघा 9 लिहिलं, 9च्या पुढे दोन संख्या आहेत, त्याच्यावर 2 शून्य बरोबर आले, 900 आले की नाही? समजलं?
हो.
आता आपल्याला 9ची दर्शनी किंमत काढायची. किती असेल मग?
9.
9च. कारण दर्शनी किंमत म्हणजे काय? ते दिलेला अंक, त्या अंका एवढीच दर्शनी किंमत असते. मग 9ची स्थानिक दर्शनी किंमत किती येणार?
9.
9.
समजलं का मयूर?
हो.
आणि स्थानिक किंमत 900 आणि दर्शनी किंमत 9, दिलेले अंक एवढीच. नंतर पुढे संख्या लिहिली बघा, वाच मयूर संख्या
9.
नाही, संख्या पूर्ण वाच. हा
9775.
हा छान, 9775 ही संख्या आहे. कशा खाली अंडरलाईन केली मी? 7 खाली.
7.
मग 7, हा 7चं स्थान कोणतं रे?
70.
दशक. मग एकक दशक. मग 7 दशक मग किती मयूर?
70.
70. मग ह्या 7ची स्थानिक किंमत किती येणार आहे? 70. आदित्य 7ची दर्शनी किंमत सांग.
7.
7च येणार, दिलेले अंक एवढीच असते दर्शनी किंमत. किती येणार मग?
7.
7. समजला? नंतर आहे, हा वाच, कोण वाचते संख्या? हा अनन्या वाच.
8888.
छान, 8888. कशा खाली अंडरलाईन केलं रे मी?
8.
8 शतक खाली केले. 3 चारी पण संख्येमध्ये 8 8च आहे ना, चारी पण स्थानाला 8 8च आहे.
800. 800.
मग 800 बघा, एकक दशक शतक म्हणजे 8चं स्थान शतक आहे, म्हणजे 800 केलं.
800. 800.
स्थानिक किंमत किती?
800.
800. 8ची स्थानिक किंमत 800.
800.
आणि आपल्याला मग 8ची दर्शनी किंमत सांगायची, सांगतोच 8.
8.
दिलेल्या संख्येएवढी दर्शनी किंमत असते 8. समजलं का? आता नंतरची संख्या आहे बघा, हा वाच.
मी वाचू 8605.
8605.
5.
तर 8605 मध्ये मी कशाच्या खाली अंडरलाईन केले?
0.
0 या संख्येखाली अंडरलाईन केले. मग आदित्य उभा सांग, शून्याचं स्थान कोणतं रे? दशक. मग एकक दशक. मग शून्य दशक म्हणजे किती रे?
0 0 0.
शून्यच. शून्य दशक म्हणजे काय? शून्य शून्य शून्यच. म्हणजे शून्य या अंकाची स्थानिक किंमत किती येणार आहे? शून्यच येणार आहे. आणि शून्य या अंकाची दर्शनी किंमत शून्य.
0.
समजलं का तुम्हाला हा अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत?
हो. हो.
तुम्हाला स्थानिक किमतीसाठी हे स्थान महत्वाचं कळायला पाहिजे. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, पुढे असं संख्या वाढत जातात आपल्या. तुमच्या वयोगटानुसार एवढ्याच आहे, 10,000 पर्यंत किंवा जास्तीत जास्त लाखापर्यंत चौथीच्या मुलांना येऊ शकतो. ते स्थान कळालं की त्याची स्थानिक किंमत लक्षात येते. आणि दर्शनी किंमत तर सोपीच आहे. दर्शनी किंमत म्हणजे दिलेल्या अंका एवढी दर्शनी किंमत असते. परीक्षेमध्ये तुम्हाला कोणत्या पण संख्येखाली अंडरलाईन केले असेल, मग प्रश्न कसा विचारला जातो? दिलेल्या संख्येमध्ये अधोरेखित केलेल्या अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत किती, किंवा स्थानिक किंमत व दर्शनी किमतीमधला फरक सांगा. फरक म्हणजे काय करायचं असेल तर मग वजाबाकी करायची असते. किंवा स्थानिक किंमत व दर्शनी किमतीची बेरीज किती, असा पण प्रश्न असतो. स्कॉलरशिप नवोदयमध्ये असे प्रश्न असतात. त्याच्या आधी तुम्हाला स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत समजलं पाहिजे. तो पुढचा भाग आहे, फरक, बेरीज किती. लक्षात आलं सगळ्यांना?
हो.